मम्मा, काय करते तू?
हॅलो, गुड मॉर्निंग बेटा. आता सकाळी टिफिनची तयारी करते मी. आज मस्त कोबीची भाजी आणि मेथीचा खुडा
आणि पोळी
असं बनवायचं आहे.
आज मी मेथीचा खुडा करणार आहे पप्पांच्या टिफिनसाठी. तर इथं मेथी बा मेथी आणि कांदे बारीक चिरून मी ते टाकून घेते. त्यानंतर थोडीशी चटणी,
आणि आता नमक टाक.
चवीनुसार मीठ. हो.
हे पाहता, टिफिनमध्ये सलाड बनलेलं आहे.
सर्दी कशी अनुशिकला असते या बाकीच्या लेकरांना बी होते.
Happy children's day.
Happy children.
यांची गाडी जायची.
तुला चिल्ड्रन्स दिवसाच्या खूप शुभेच्छा. तुला पण हा, तुम्हाला सगळ्यांना चिल्ड्रन्स डेच्या शुभेच्छा.
Mummy, happy Jawaharlal Nehru Jayanti.
त्या पोरीचं काय ते हे बघ ना.
Thank you. <laughs>
मम्मी बघ
Krishna, तुला पण हॅपी चिल्ड्रन्स डे.
आज बाल दिवस, बाल दिवस आहे ना आज?
Thank you.
हां, बालदिवस आहे ना. मी काय म्हणते, तुला तुझा एक एक छोटासा एक छोटासा व्हिडिओ लाव ना, थोडासा दाखवू ना आपण सगळ्यांना.
हे बघ मम्मी, माझं सगळं दिसत.
हो ग बाई, दाखव ग.
थांब ना एक मिनिट हा. मला एवढं पुढं.
माऊ, बालदिवस बद्दल हे पा,
हा,
तुला शुभेच्छा बाल.
Thank you
mummy लसूण निवडता इकडं, ठेचा बनवायचा आहे आम्हाला मस्त.
mamma.
काय ग बेटा?
इथे मम्मी गोडी गोडी
हम्म, हे नाही मला.
हा हा
<laughs>
हा हा.
हे पहा कृष्णा लहानपणीची.
<laughs> मग हेच तरी करून राहिली.
हा,
हम्म. किती क्यूट होती लहानपणी. मला बघू दे ना.
पेश करते पेश आई बोलू.
कसं वाटतंय मग तुला?
एकदम भारी. अजून एक व्हिडिओ आहे माझ्याकडे. हे बघ, खूपच.
क्यूट होती ना तू, मस्त होती ना.
हे बघ हा व्हिडिओ अजून एक.
आहेत थोडेफार शूट केलेले, पण मग जास्त नाही आहेत, नाही तर.
लई नटखट होती.
असं घे.
तुझा लाड झाला असा.
तर मंडळी, आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि आज चिल्ड्रन्स डे स्पेशल कृष्णा बनवणार आहे आज पावभाजी. काय ग?
हो.
चला, आता मी तिला ह्या सगळ्या भाज्या काढून दिलेल्या आहेत इकडं. म्हणजे मीच बनवणार होती पावभाजी, पण मग ती म्हटली मम्मी मी बनवते म्हणे माझ्या हाताने. म्हटलं चालेल मग मी थांबते तुझ्याजवळ. तर आता इकडे घेतलंय पहा आम्ही कोबी, बटाटे, गाजर, बीट, टोमॅटो आणि शिमला मिरची. आणि हे पहा ती तिकडं बटाटे कापून घेते. चला, आज तिच्या हाताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची, पावभाजी रेसिपी. इकडे पहा सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्या पण मला ठेवायच्या आहेत फ्रीजमध्ये. आणि चला मग व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. प्लेटीमध्ये काढून घे बटाटे तिकडं सगळे बटाटे. तुला येते का पण भाजी, पावभाजी?
बिलकुल नाही.
बरं, मी सांगते तुला. आता हे सगळे जे व्हेजिटेबल आहेत ना, हे पण सगळे कट करून घे.
तू शिकव.
हां,
सगळे आणि बारीक का?
बारीक म्हणजे असं थोडं जाडं मोठं. आता जसे बटाटे कापले ना तू तसं.
हा.
हात सांभाळ.
हो.
झालं सगळं चॉपिंग?
हो. हे बघ.
वाव, दिसायलाच खूप भारी वाटतंय ते. काय काय चॉप केलं बेटा?
बीट, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, कांदा, गाजर आणि ही
हां, शिमला मिरची. बघा, जेवढ्या व्हेजिटेबल्स आपल्या फ्रीजमध्ये असल्या तेवढ्या आपण घेऊ शकतो.
शिमला मिर्च.
याच्यातलं काही नाही पण राहिलं तरी चालतं, अजून एक्स्ट्रा काही असलं तरी चालतं. आता वटाणे आमच्याकडे नाही आहेत म्हणून आम्ही वटाणे काही टाकणार नाही आहेत. ठीक आहे.
हो.
आता तुला हे सगळं करायचं, इकडं कांडून घ्यायचं आहे पाय. हे बघ, दोन हिरवी मिरची
अख्ख्या अख्ख्या याच्यात थोडं पाणी आहे.
काढून घेते. चला, आता लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक, कोथिंबीर कांडून घेते आपली कृष्णा.
कोथिंबीर.
तूच बोल ना बाई, तू रेसिपी करते इथं.
ओके, तर आता हे सगळं मी काढून घेते.
हां, काय काय करते?
काय कुठून घेते?
हां, डोळे सांभाळू ना, मिरचीचं ते उडू शकतं.
पप्पा गॉगल घेऊन या. प्लीज, मी खूप घाबरते.
पहिले काय कर, असं असं गोल गोल फिरवते लगेच असं. हा.
कृष्णा गॉगल मागते मिरची उडू नये डोळ्यांवर म्हणून.
चांगलं होतं का रे?
हो.
माऊली खाल्लं?
मग मस्त होतो.
मी कांडू का तेवढं?
नाही, नको.
तुलाच करायची पूर्ण?
पूर्ण.
मी काय इथं नुसतं थांबू मग शूट घ्यायला?
आज मी तू.
आजपासून आपण एक सिरीज सुरू करू का? तुझ्या वयाच्या किंवा ज्या स्वयंपाक शिकायचा आहे ज्या मुलींना, त्या करतील स्वयंपाक. ठीक आहे,
ओके.
चालेल. एक इकडं मस्त अशी
आणि इथं आमच्याकडे बटर नसल्यामुळे आम्ही तूप टाकतोय.
हम्म हम्म, एवढं कुकरवर ठोकायचं नाही, इथं क्रॅश पडून जातात ना, शिट्टी व्हायला प्रॉब्लेम येतो मग. एक चमचा तेल पण टाक. हां,
हो. किती टाकू ते?
तेल पण एक चमचा बस झालं. आता याच्यामध्ये जिरं टाक. जिरं छान तळतळलं की आपण जे लसूण वगैरे बारीक केलं ते टाक. राई टाकून घेतली, जिरं, बस बेटा बस. हे टाक आता, हा चमचा आहे याच्यामध्ये. हळूहळू हे छान परतून घे आणि मग त्याच्यात सगळ्या भाज्या टाकून दे. हा,
ओके. बाई गं, एवढं जड होतं काय? ते तुम्हाला इकडे तिकडे लपून गेले का कांदे?
<laughs> तसंच राहतं बाई, मग लपूनच जातात ते कांदे. आधी कांदे थोडेसे परतून घे आणि मग बाकीच्या सगळ्या भाज्या टाकून देशील. ओके,
अच्छा, चालेल. कांदा एकटा कांदा एकटा पडत होता, मग ते बटाटे आणि गाजर पण टाकून घेतलं.
<laughs> बरं झालं. एकटा घाबरत होता का कांदा?
हा ना, अंगावरून गेला असता बिचारा तिथं एकटा.
ठीक आहे, आता बाकीच्या भाज्या टाकून दे.
हो. बाई.
सोपी ना पावभाजी या पद्धतीने केली एकदम सोपी. आता सगळ्या भाज्या टाकून दे आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी पावभाजी मसाला, हळद आणि गरम मसाला, थोडासा चटणी
चटणी, हां, ठीक आहे. ओके.
टाक ना.
टाकू का?
अरे पहिले भाज्या तर टाक.
भाज्या.
अगं पहिले माझ्या.
अरे, थोडं कलसू दे, बघते काय झालं. आता आपण सगळ्या भाज्या टाकून देऊ एक एक करून.
येस,
भाज्या थोडी आहेत. काय काय व्हेजिटेबल?
काय रे, काय भाज्या नाही मग काय ते?
भाज्या थोडी सगळ्या व्हेजिटेबल पण. अरे व्हेजिटेबल पण नाही.
तर मी दोन चमचे हळद टाकून घेतले. हा पूर्ण पावभाजी मसाला.
येस. आणि दोन चमचे चटणी टाकून घे. ठीक आहे.
त्यानंतर याला नीट कालून घ्यायचं.
मीठ टाक चवीनुसार.
ओके, तर मीठ टाकलं.
नोव्हेंबर आहे ना?
हो.
आणि एक तांब्या पाणी टाकून घेतलं. आता झाकण लावून घेऊ आपण.
मम्मा, मी
लावू का झाकण?
हो लाव.
युट्यूबवर ऐकलं की पंधरा नोव्हेंबरला जे आहे ना हे जयंती.
काय ऐकलं? हम्म. कोणाची?
काय माहिती कोणाची, मा- तुम्हाला माहित नाही. पन्नास जण.
चला आता थोडा वेळ थांबू, ते होऊ देऊ.
किती शिट्ट्या होऊ द्यायच्या आता?
किती?
पाच ते सहा.
पाच ते सहा शिट्ट्या होऊ देऊ, म्हणजे साडेपाच शिट्ट्या होऊ देऊ. पाच ते सहा. मी कधीच असं ॲक्युरेट सांगा ना की तीन दोन पाच, जाऊ द्या, साडेपाच शिट्ट्या करून घेऊ, मग नंतर भेटू आता.
हां हां
बाय.
हो. चला, आमच्या पावभाजीच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत भाजीपाला लावून घेते म्हटलं.
मम्मा.
काय काय ग बेटा, का बरं आली? ओय ओय ओय, थांब ना ग.
अरे नीट बंद करते ते.
हो my, gas चालू आहे खालून शिट्टी. असं कधीच कर्ज नको.
घेर वॉल्ट.
अजून दोन तीन शिट्ट्या होऊ देऊ. दोन तीन झालेल्या आहे, मग काढू आपण. आणि वाजलेत आता रात्रीचे आठ, कारण कृष्णा चॉपिंग वगैरे करत होती.
तू म्हणशील तर मी तू कुलांडे मारला असतं करत आयुष्य.
झालं. काय करते अशी? असं अशी वाट बघावं लागते का मग?
मग काय करू? होत पण ते लवकर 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 पुल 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 होऊन जायचं ना.
काय करू? असं नसतं बाई, कुकिंगचं काम पेशन्स हे करा ठेवावं लागतात.
नाही आहे माझ्यामध्ये.
I know that. नको.
मग झालं शेवटी.
काय करताय तुम्ही?
काय नाही, व्हिडिओ.
मोल्ड मी आणलेले तर याच्यामध्ये मी कोकोपीट आणि ते मिक्स केलेली माती.
काय
हे पण येऊन गेलेत ऑफिसमधून आणि त्यांनी माझाच व्हिडिओ लावून दिलाय टी व्हीवर. आणि केशव काय करतोय ते पण दाखवते मी तुम्हाला. काय केशव काय करतोय?
सिम्बाला जेवण द्यायचं, जेवण द्यायचं ना मला.
सिम्बाला दिली ना मी पोळी तुला?
हम्म. अरे ते नाही.
वाटी धुतोय का त्याची?
हा.
थांब मी धुते, सरक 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 मी धुते.
नेटफ्लिक्सला चेक करा.
<laughs> मी उघडू का?
पकडा उघडत उघडलं. मी तुला कमजोर दिसते का?
हम्म, मला पप्पी दे ना मम्मी.
नाही, तू मला कमजोर नाही दिसत.
मम्मी मला पप्पी दे ना.
मग
किती किती वेळ लागणार आहे यार?
हे पहा गड्या, स्वयंपाक कोण करते?
माऊ.
माऊ करते. मग तिला विचारा किती वेळ लागणार?
माऊ, किती वेळ लागणार आहे?
कमीत कमी दीड तास.
यार मी काय
काय किती?
मला नाही माहिती किती वेळ आहे, दीड तास सांगून दिलं.
दीड तास? आता हे स्मॅश करावं लागेल ना बेटा.
हे केवढं टाकू का?
ओ my, पहिले पहिले हे नको, पहिले हे स्मॅश कर असं ते याच्याने पावभाजी.
इथल्या येतोस?
हम्म.
अंगावर उडवलं बरं का ते. प्रीती, तू घे वाटलं तुला.
हम्म.
नाही, मी करेल. तू हातच नको लावू डायरेक्ट स्वयंपाकाला.
हम्म?
हातच नको लावू तू स्वयंपाकाला.
हातच लावणार नाही मी. खायला तर लावू ना.
हा, खायला लावू शकते, ती तुझी चॉईस आहे.
<laughs> अरे तुझं एवढं छान बनवलेलं राहील, मी खाणार नाही का बरं? आई तर भेटून राहिलं मला.
स्टॉप करतो सध्या, नंतर बघू.
झालंय बेटा, आता मस्त स्मॅश झालं पा.
ओके सर, आता मग आपण ते कसुरी मेथीवाला करून घेऊ
जाऊ नको.
हां, तडका करून घे.
तडका.
तेल गरम होऊ दे आधी छान.
जास्त पातळ होऊन गेलंय का?
नाही, अशीच राहते ना मस्त, पावसोबत खाता येते.
झाली का? नाही का अजून?
आधी गॅस बंद करून द्यायचा.
पूर्ण टाकू?
नाही, मग तडका द्यायचा कधी पण.
नाही का, हे पूर्ण टाकू?
नाही ना, पूर्ण नको टाकू. एक चमचा चटणी टाक आणि अशी हातात येईल एवढी कसुरी मेथी, बस. टाक इकडं.
हा हा हा.
थांब थांब थांब, हे काढून घे.
थांब गं, थोडंसं होऊ दे ना.
वाव.
बाई गो, काय वास आहे ग मम्मी त्या मिरचीचा.
हम्म, कसं कसं काय काय. हम्म. आता एक काम करावं लागेल तुला. कोथिंबीर घे मस्तपैकी, हिरवीगार कोथिंबीर बारीक धुवून कापून घे आणि वरतून टाकून दे. आणि पाव शेक आता तोपर्यंत.
तू पाव शेक, मी तू कोथिंबीर टाक, मी पाव शेकते.
मी कोथिंबीर टाकू?
हा
ब बरं माझ्या हाताची टेस्ट येऊन जाईल मग कोथिंबीर टाकली तर.
चालेल, मी टाकते. काढून तर दे, धुवून तर दे, कापते ना मी.
धर. त्याच्यावर मी पाव शेकते.
लावला का?
गरम व्हायला लागला आता. थांबा,
कमी टाक मग, एवढं नाही लागत तेल त्याला.
एकदम थोडं टाकलं.
बस पाहुण्याचं ढकलायचं त्यांना.
आधी फोडणार आहे का तू पाव?
हा.
नको, छोटे छोटे आहेत ते, जास्तीचे छोटे आहेत ते.
कापून दे ना डायरेक्ट.
नको, राहू दे.
असे असेच असे ठेव डायरेक्ट.
बरं ठीक आहे चल.
छोटे छोटे आहेत ते.
असे सरळ फिरवायचे, मग उलटे फिरवायचे.
हा ठीक आहे. बघ मग.
ठेव ना एक साथ, एक एक दोन दोन नको ठेवू. हम्म, असे तीन तीनचे लादे ठेव.
उद्या काय मेनू आहे बेटा मग?
अजून एक ठेव.
उद्या पिझ्झा.
बस
बाई, ज्या वस्तू घरात अवेलेबल असतील आणि ज्या आसानी से करू शकू ना त्याच सांग.
बस पिल्लू. ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा दोन काढून घेते, तेवढं होणार नाही गरम. मग इकडचे दोन काढून घेते. हां, बाकीचे करतो पर्यंत. आणि एक ताट घे त्याच्यात.
ताट का बरं?
काढायला आता काढावं लागतं ना कुठंतरी.
अरे हा, ताट दे गं. नाही एवढं
प कर, उलटं कर त्यांना.
नाही ना, गरम होत आहे मस्तपैकी.
अगं तू उलटं करत राह ना, होईल गरम ते.
गरम आहे का बेटा? हे देऊ का तुला?
काय नाही होऊन जाईल बरोबर मग पण.
हे बघ, वाटलं तेव्हा हे घे.
ओके.
त्याच्याने पण असं करू शकते तू. हां,
हो.
बस का मग?
हो.
थोडं दाबावं लागतं त्यांना.
सॉरी पप्पा.
काढून घ्या. झालं का?
गेलो. सॉरी, मिरची गेली.
पाणी गेलं.
काय गेली?
मिरची.
मिरची? मिरची आली नाही तो कुठे?
अगं म्हणजे तिखट गेलं.
एकदम भारी असा स्मेल येतोय असं वाटतंय ना, जसं की हॉटेलवरची पावभाजी.
हो का?
हम्म, खरंच बेटा, असं काढून देते. हां, देवाच्या उपाराचं काढून देते, तेवढं तू उपार दाखवून दे. हां,
हो, कारण की
डायरेक्ट
ग्लास भर.
ना
आता असे तुकडे न करता ला लादे अख्खी घे.
ती सगळी पाणीपुरी ना मीनीच बनवलेली आहे कोणी.
हो.
दाखव उपार. तुम्ही शिकवताय का मग पाव परतवायचं?
नाही का?
वा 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 वा, काय मज्जा येते बो, काय मज्जा येते बो.
मी काय केलं?
डायरेक्ट तू उचल.
यो यो.
हां.
बेटा, असे खूपच चटके लागतात शिकायच्या वेळेला, माहितीये का?
अरे यार, मी करत होती ना पप्पा.
पप्पा बघ किती भारी करताय डायरेक्ट.
पप्पा एकदम भारी करते अरे, एकदम भारी मस्त.
काय ग, पप्पा चालले गेले?
प्रीती, बारीक कांदा दे मोठा.
त्यांना म्हटलं तुमच्या बसलं नाही म्हटलं.
हात लावून घेतला रे चटका.
चटका लागला का? हा चटका लागला, बारीकसा चटका.
बारीक कांदा चिरला का? हो, बारीकसा चटका लागला. आता मला आता मला बसत नाही तुझं. माऊ हे कुठे गेलं का?
काय बॅक तर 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 कसं होत होतं ते
किती दे ना मला कांदा द्यायचा. सुरी दे ना का माऊ.
अहो मी इथे हे करते ना यार, मला कसं सांगता तुम्ही?
हे काय इथं सुरू ना.
कुठे सुरी सांग.
बघा असं ना कसं,
चला अशी झाली पाहता पावभाजीची रेसिपी. आणि तुम्हाला रिव्ह्यू पण दाखवते मी आजीबाबांचा यांचा.
धन्यवाद मम्मी, धन्यवाद पप्पा, धन्यवाद माऊली.
दंडवत बेटा. आणि मी पण खाऊन बघते, कारण मी सो मी केलेली नाही, मी फक्त रेसिपी सांगितलेली आहे की कशी करायची बुवा असं. त्याच्यामुळे मला पण
कारण केलेली मी आहे.
नाही, तू थोडी केली पुरी, मी केलेली ना.
हां केलेली कृष्णाने, त्याच्यामुळे मला पण खाऊन बघायची आहे की कशी झाली असेल
हा ना,
चाकू कुठे ठेवला का मग?
बुवा पावभाजी.
कुठे चिरली तर मग
कारण मी पण आहे ना मस्त खूप दिवसानंतर आयती अशी पावभाजी खाणार आहे. किती मस्त होऊन जाईल ना, कृष्णा सगळा स्वयंपाक शिकून जाईल म्हणजे मला.
हा ना, टेन्शन नाही घेत जाईल.
काय
बोललं माझं बोलणं. अरे यार तेल तर इकडे तिकडे नाचतं यार.
हा तसंच नाचतं ते.
कमी कमी तेल टाक.
भाजी टाकते तर लवकर.
बाई नको टाकू मग, अंगावर उडेल. डायरेक्ट पाव ठेव पहिले.
अहो पाऊस भेटत नाही. काय करू मी?
काढून ठेव का मग तिथे? पाव नाही जास्त काढून टाकले का? एक लादी काढली का तू?
हम्म.
मी गेली खाऊन तर बघ पहिले.
तुझ्या हातचं, बापरे, तुझ्या हातचं काय पाहायचं काम आहे. भारीच राहणार आहे. तूच भारी आहे. तूच भारी आहे.
मस्का नको लावू मला.
प्रियंका गांधी येते.
कोण आहे
तू
प्रियंका गांधी? काय पण खाऊन बघ ना, सांग ना मला कशी आहे.
कट कट मस्त आहे प्रियंका गांधी सारख्या.
अच्छा कटिंग का कशी आहे? काही कमी जास्त
एक नंबर.
का बाबा कशी भाजी?
कोणी मार्गदर्शन केलं
चांगली.
मम्मा, माझी प्रिय आई.
म्हणून छान आली
हां
माझ्या सुनेमुळं.
हम्म, म्हणजे बापरे, म्हणजे पावभाजी मी केली, तू क्रेडिट सुनायला देते काय? नाही इन्साफी आहे.
मार्गदर्शन तर मार्गदर्शन तर केलं ना. भारी भारी केली.
जाय बाई तिकडं. Thank you. ओ बाबा ओ.
अरे वा.
मस्त डिलिशियस अशी पावभाजी.
झालेली.
हा आणि केशवने खाऊन पण पाहिली.
केशव कशी झाली सांग.
इतकी भारी झाली ना. मी आता माऊलीला काय म्हटला विचारा त्याला,
काय म्हटलं तू? तूच सांग ना.
या पुढं सांग तू.
हम्म?
यापुढे तूच बा पावभाजी बनवलं म्हटलं.
हम्म, वा छान म्हणले का मग? तू खाऊन बघ बरं पहिले तुझी.
मला नाही पाव वाढून देते काय.
एक घे ना कोणता कोण.
इकडचे इकडचे
धर. तिखट होतं थोडा, गरम होतं. तिचं घेऊ.
काही चल चिअर्स करू.
चीअर्स.
चिअर्स.
भारी झाली ग.
हम्म. हे पहा, मस्त इकडं लिंबू, कांदा आणि पावभाजी.
मी असं एवढं भारी बनेल बा असं एक्सपेक्ट केलं नव्हतं.
अगं, जर मनापासून केलं ना कोणतं पण काम छानच होतं. आणि तू स्वतःहून म्हटली ना मेन म्हणजे की मला करायचं आहे बुवा, जबरदस्तीने नाही होत काही गोष्टी. का हो?
मन झालं मग म्हटलं चला.
छान बनलं एकदम. हा खाऊन बघ एकच.
चला, मुलीने बनवलेली पावभाजी एकदमच भारी आहे, एकदमच. खरंच सिरियसली. आता याच्यानंतर आहे ना.
फर्स्ट अटेम्प्टमध्ये एवढी छान पावभाजी कोणी नाही बनवू शकत.
हम्म, तेच ना.
माऊ, फर्स्ट अटेम्प्टमध्ये खूप छान पावभाजी बनवली बाई.
Thank you so much.
आता पुढच्या वेळी दुसरी रेसिपी हा.
हो, अरे.
कोणती रेसिपी आता?
बघू ना, तिला तिला घ्यावं लागेल.
आता सँडविच.
हम्म?